एस एस साबळे वीरशैव ट्रस्ट आणि बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं दोन हजार भाविकांना महाप्रसाद म्हणून भोजनाची सोय करण्यात आली.
श्रावण महिन्यात अडुसष्ट लिंग दर्शन करण्याची प्रथा आता सोलापुरात वाढत चालली आहे. कोरोना महामारीनंतर लोकांची अडुसष्ट लिंग दर्शन करण्याची प्रथा वाढत चालली आहे. सालाबादप्रमाणे यंदाही पूर्व भागातील नृसिंहानंद सांस्कृतिक संस्थेच्या दोन हजार भाविकांना शिवानुभव मंगल कार्यालयातील श्री कामेश्वर लिंगाच्या दर्शनासाठी आले असता एस एस साबळे वीरशैव ट्रस्ट आणि बनशेट्टी अप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसाद म्हणून भोजनाची सोय करण्यात आली. यावेळी संस्थेच्या संस्थापिका तथा माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, श्रीशैल बनशेट्टी, ट्रस्टचे चेअरमन सिद्धाराम साबळे यांनी या महाप्रसादाचं आयोजन करून पायी अडुसष्ट लिंग दर्शन करणाऱ्या भाविकांची सोय केल्याबद्दल सर्व भाविकांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे सुनील शरणार्थी, महेश पाथरीकर आदींनी परिश्रम घेतले.
नरसय्या महाराजचे आशीर्वादानं आम्ही दरवर्षी अडुसष्ट लिंगाचे यात्रा करतो. आपल्या सिद्धरामप्पा स्थापलेला अडुसष्ट लिंग आम्ही कनीस बारा तेरा वर्ष झालेलं आहे, असाच आम्ही काढू यावलेला. यावर्षी
हजार मंदी दीड हजार लेडीज
हां हजार दीड हजार माणसं आम्ही पूर्व भागातून आता अडुसष्ट लिंगामध्ये यात्रा केलेलं आहे.
लेडीज तेलुगू
आता यावर्षी आमच्या शिवानुभव मंगल कार्यात भोजनाचे व्यवस्था केलेलं आहे. ताई श्रीशैल बनशेट्टी माजी महापौर याने आम्हाला सगळ्याला भोजनचे व्यवस्था केलेलं आहे, त्यासाठी आम्ही धन्यवाद आहे.
महापौर त्याने.